उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये पत्रकारांच्या झालेल्या हत्या आणि महाराष्ट्रात होणारे पत्रकारांवरील हल्ले यासाठी पत्रकार संरक्षण कायदा पास व्हावा यासाठी तेरा जुलैला राज्यभर घंटानाद व एस एम एस आंदोलन सर्व पत्रकार करणार आहेत.
उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये पत्रकारांच्या झालेल्या निर्घृण हत्या आणि महाराष्ट्रातील पत्रकारांवर रोज होत असलेले जीवघेणे हल्ले याचा निषेध करण्यासाठी आणि राज्यात पत्रकार संरक्षण कायदा तातडीने लागू करावा या मागणीसाठी राज्यातील पत्रकार येत्या तेरा जुलै रोजी राज्यभर घंटानाद आंदोलन करून पत्रकारांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या राज्य सरकारबद्दल आपला तीव्र संताप व्यक्त करतील. त्याचबरोबर तेरा जुलै रोजी राज्यभरातून हजारो पत्रकार मुख्यमंत्री आणि दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेत्यांना एस एम एस करून पत्रकार संरक्षण कायदा पास झालाच पाहिजे या मागणीचा आग्रह धरतील. तीस जून रोजी मुंबईत झालेल्या पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या बैठकीत हा निर्णय घेतला असल्याची माहिती समितीचे नियंत्रक एस एम देशमुख यांनी आज एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. महाराष्ट्रात पत्रकारांवर सातत्याने हल्ले होत आहेत. गेल्या सात महिन्यात त्रेचाळीस पत्रकारांवर हल्ले झाले आहेत. दोन हजार चौदा मधील अशा हल्ल्यांची संख्या ब्याऐंशी होती, तर त्या अगोदर दोन हजार तेरा मध्ये त्रेसष्ट पत्रकारांवर समाजकंटकांनी हल्ले केले होते. गेल्या दहा वर्षातील अशा हल्ल्यांची संख्या आठशेच्या वर असून विविध दैनिकाच्या आणि वृत्तवाहिन्यांच्या कार्यालयावर हल्ल्यांची संख्या एकोणपन्नास आहे. महाराष्ट्रात एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये पाचगणी येथील तरुण भारतचे पत्रकार अरविंद कराडकर यांची स्थानिक माफियांकडून हत्या केली होती. त्यानंतर राज्यात एकोणीस पत्रकारांच्या विविध ठिकाणी झालेल्या हत्या पाहता या काळात पत्रकारांवर हल्ले करणाऱ्या एकाही आरोपीला शिक्षा झालेली नसल्याचे निर्भय आणि निर्भीडपणे पत्रकारिता करणे महाराष्ट्रात उत्तरोत्तर कठीण होत आहे. या विरोधात पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीने गेली पाच वर्षे आंदोलन करण्यात येत असले तरी पत्रकारांवरील बहुसंख्य हल्ल्यांमध्ये स्थानिक राजकीय पुढाऱ्यांचाच हात असल्याने राजकारण्यांनी सातत्याने या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं आहे. मागच्या सरकारने कायदा करण्यास टाळाटाळ केली, आता भाजप सेना युती सरकारही मागच्या सरकारचे अनुकरण करीत आहे. या प्रश्नांवर मतभेद असल्याची टेप वाजवत निर्णय घेण्यास टाळाटाळ करीत आहेत. सरकार पत्रकारांच्या या महत्त्वाच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत असल्यानं राज्यातील पत्रकारांवरील हल्ले वाढत असल्याचे समितीच्या निरीक्षणास आले आहे. तेरा जुलै रोजी विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच राज्यभर पत्रकार घंटानाद करून पत्रकारांवर हल्ले होत असताना सरकारने घेतलेल्या बग्याच्या भूमिकेबद्दल आपला रोष व्यक्त करतील. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे घंटानाद आंदोलन होईल. त्यानंतर पत्रकार जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन पत्रकार संरक्षण कायदा व्हावा अशी मागणी करतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच विरोधी पक्षनेत्यांच्या भेटी घेऊन विषयाचे गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून देत पत्रकार संरक्षण कायदा करण्याची मागणी केली जाईल. त्याचबरोबर राज्यातील प्रत्येक पत्रकार तेरा तारखेला मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेत्याला एस एम एस करून आपल्या प्रश्नाकडे मुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधण्याचे प्रयत्न करतील.